आज आम्ही बनवणार आहे मस्त चुलीवरती मासे आणि मम्मीने कांदा कापला आहे, कोथिंबीर कापली, खोबरं.
आता हा कांदा मी भाजून घेणार आहे.
हा.
इथं लसूण सोलून घेतलंय बघ, एवढा लसूण घेतला, हे खोबरं, कांदा भाजून घेणार आहे.
हम्म. इकडे मिस्टर आहे ना चूल तयार करायला. कुठे चूल तयार केली हो?
केली पेटली.
ते काय पेटवली
हा, हे काय इथं तर चूल पेटून दिली मिस्टरांनी.
मम्मी पप्पा काय करते बघ.
गावाकडचा आस्वाद घ्यायचा ना.
लय भारी. आता संध्याकाळचं जेवण त्यातलं त्या चुलीवरलं म्हणलं माझ्या त्यातलं त्या चुलीवरलं म्हणलं का माझ्याच वेगळी.
हा, चुलीवरचे मासे. आणि तो मगाशी मसाला दाखवला ना, तो वाटून घेतला इथं.
हे काय वाटत
तर पूर्ण रेसिपी दाखवणार होते पण वीरा माझ्याकडे होती, त्यामुळे शूटच काढता नाही आला. तर तो मसाला दाखवला आणि तो वाटून घेतला आणि कोथिंबीर चिरून घेतली.
असेल ना? नाही अजून ना.
तर आता तेल टाकून घेतलं कढईमध्ये.
हम्म
घेतले मम्मीने वीराला, वीरा राहतच नाही म्हणून तो मसाला वाटताना दाखवला नाही. आणि त्याला आहे ना माशांना काय लावून घेतले तुम्ही?
मसाला
मसाला लावून घेतलाय म्हणजे कोणता कोणता मसाला लावला?
आपलं लाल तिखट, गरम मसाला, हळद, मीठ.
पाणी पण टाकलंय का त्याच्यात?
हा हो, थोडंसं ते मॅग्नेट चांगलं हे व्हावं म्हणून, एक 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 जीव व्हावं म्हणून.
त्याच्यात थोडंसं पाणी पण टाकलंय.
हा ती भाजीला एवढा मसाला म्हणलं जादा होईल, जादा होईल.
मग थोडा साईडला का
अजून मटकीला करायचंच आहे ना. आता तेलात तो मसाला टाकून घेतलाय.
काम कम्प्लीट आहे.
चुलीवरती बनवायची मजाच वेगळी राहते, पण भारी मस्त वाटत आहे. फक्त बनवणार बनवणाऱ्याला जरा त्रास होतो.
बनवरायची जरा ढेर दाबती, त्याला काहीतरी सोय करावं लागत, खुर्ची बिरची.
बरं आहे ना, असं छान वाटतंय.
खाली मांडी घालून बसू शकतो मी.
बस मग आणू काहीतरी. राहत आहे ना मसाला परतून घ्यायचा मस्त असा आणि मस्त बाजेवर बसून जेवण करणार. आज ते एक हॉटेल आहे ना तिथं मस्त बाजेवर जेवण देत्या, तसं आम्ही करणार आहे आज. मस्त मसाला परततोय.
चुलीवरचं भारीच लागतंय.
आता त्याच्यामध्ये एव्हरेस्ट मसाला टाकला,
गरम मसाला, अंबारी
कांदा लसूण मसाला,
कांदा लसूण,
अंबारी चटपट, थोडासा अजून एक गरम मसाला सुहानाचा,
सुहानाचा गरम मसाला,
थोडीशी मिरची,
मिरची पावडर,
थोडासा कोथिंबीर आहे. ओके, अजून धना पाव हे टाकायची, धनिया,
आता कोथिंबीर टाकायची त्याच्यामध्ये.
धना पावडर अजून बाकी.
धनिया पावडर,
आता धना पावडर,
लय कडक जाळ चालू झालेला आहे. आता मी टप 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 उरकून घेतो, नाही तर ना
आता त्याच्यामध्ये ना काही माशांचे पीस आणि काही आपण त्याचे सुके बनवणार आहे ना.
टाकली. हम्म
बस झाले. तेल टाका ना थोडं.
बापरे, नाही नाही तेल लई, थोडं पाणी टाकायचं. हा झिरो होईल. तर मस्त अशी तरी आलेली आहे आता भाजीला आणि विरा आणि मस्त उभी निवांत. विरा
वीरा वीरा वीरा
भाजी मस्त उकळू राहिली, दन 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 दन. विरा आज तू आज तर तुझी गाडी आणि तुझा टॉपचा कलर सेम आहे.
वीराने माझ्या केसांच्या हात लावून. हम्म
वीरा ए वीरा बब्बू ए बाबड्या,
हम्म आणि वीरान तुम्ही सेम आहे.
हा ना मी वीरा सेम सेम. बाबड्या भूकू लागली, भूकू लागली, चला चला चला.
बाबड्याला भूक लागली असणार आहे. चला आपण जाऊ मध्ये.
तर मित्रांनो मस्त अशी आपली मच्छी करी तयार झालेली आहे. आणि इकडं मी आहे ना हे ठेवलंय फ्राय करण्यासाठी तवा ठेवलाय. आणि त्याच्यानंतर इकडं आपले मॅग्नेट केलेले पीस आहे. तर आता हे याच्यामध्ये टा फ्राय करून घेतो मी, झाल्यावर दाखवतो तुम्हाला. आणि बाहेरच्या बाजूला नाईटला असा छान असा आमचा व्ह्यू दिसतोय बंगल्याचा. आणि तुम्ही म्हणशाल की खाली थोडं लाईट दिसतंय पी ओ पी आणि वरती थोडं डार्क दिसतंय, तर खालच्याच एकच हे झालेली शेड आणि वरचं फायनल झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये असं दिसतंय आणि लाईट वगैरे एकदम छान दिसत आहे नाईटला, त्याचा लुक पण छान दिसतंय. आणि इकडे मस्त असं चालली मच्छी फ्राय, शिजतंय, शिजून झालंय म्हणजे, पण मी ठेवलंय आहारावरती गरम. तर मित्रांनो तर मित्रांनो बरेच दिवस झाले होते नॉनव्हेज खाल्लं नाही, तर आज आशूला म्हटलं चला आपण बनवूया आणि मस्त बाहेर एकदम चुलीवरचं बनवून जरा टेस्ट करू कसं लागतंय बघूया. इकडे पाठीमागं तुम्ही बघू शकता इकडे आपलं कंपाऊंडचं काम पण चालू झालेलं आहे त्या बाजूला. आणि इकडे आपली आज दोन्ही गाड्यांना मी मस्त धुवून काढलेलं आहे, म्हणजे एवढं नाही धुतलं, फक्त पाणी मारलंय, तरी पण छान दिसतंय ते. आणि समोरच रोड चालू आहे आणि इकडं मस्त घराचा व्ह्यू दिसतोय छान असा. मम्मीचा आतमध्ये स्वयंपाक चालू आहे, अशी बाळाला घेऊन बसली आणि मी मस्त हे फ्राय करून ओके केलेले. तर अशी मस्त वीराला घेऊन परत आली बाहेर आणि जेवायचं आहे आपल्याला आज, बाहेरच थांब जेवायचं आपल्या दोघांना मस्त हवेशीर.
मग वीरा सोडीनाच ना मला. हा बाहेर जेवणार.
आणि बघा वर आकाशामध्ये चंद्र झाकला ढगाच्या खाली. आणि आता मी इकडं तुम्हाला फ्राय दाखवतो कसे बनले.
फ्राय बनवून.
नाही शूट केलं वाटतं मिस्टरांना.
टाइमच नाही भेटले बघ. असले भारी दिसतंय. हा हा, एकदम मंद आचेवर भाजी. तर भाजी बघून तू म्हणशील मला लगेच जेवायचंय. भाजी पण एकदम भारी झाली आहे बघ.
वाव, मस्त झाली बघ वीरा. वीराने माझ्या केसांची वाटच लावली. बुचडा घालावा लागन, बुचडा घालावा लागन, मग वडते ती का बरं.
का बरं विरा हे बाबड हा
आज आम्ही बाहेरचा आनंद घेतोय मस्त शेतात जेवायचा.
हे म्हणा काय वास काय राहिला भाजीचा. हा
भारी आलाय.
तर आता ही भाजी तुम्ही बघू शकता, ही भाजी कशी झालेली आहे.
कांदा लिंबू टाकून.
बापा बापा बापा, भाजी म्हणजे भाजी दिसू राहिली. आणि
मस्त वाटत एकदम फ्रेश.
हा, भारी वाटत ना.
फ्रेश वाटत मस्त.
मस्त भाजी.
तुला फ्राय याच्यात देऊ ना.
हा,
कसं काय दिसतंय आजची पीस?
वाव, मस्त आहे.
तुझ्या सांगितल्याप्रमाणे आज जरा ड्राय वगैरे नाही केली.
काय वास चाललाय बाहेर मस्त जेवायला.
आणि इकडं ही बाजरीची भाकरी, हळूच हळूच ही बाजरीची भाकरी, त्यासोबत हा फ्राय
भारी वाटू राहिलं लई. <laughs>
आणि इथं जेवायला बसलेलं किती भारी वाटत.
भाजी एकदम भारी. आता फक्त आळणी काही नसावा, नाही तर उठावा लागेल.
मी.